एशिया कप दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात भारताला विजेतेपद मिळवून देणारा युवा फलंदाज Tilak varma आज देशाचा नवा हिरो बनला आहे. पाकिस्तानविरुद्धच्या अंतिम सामन्यात ऐन मोक्याच्या क्षणी संघाला सावरत त्याने नाबाद एकोणसत्तर धावांची मॅच विनिंग खेळी साकारली. तिलकचे आयुष्यही तसेच आहे. ही खेळी केवळ त्याच्या क्रिकेट कौशल्याचे नाही, तर त्याच्या संघर्षाची आणि जिद्दीची कहाणी सांगते. हैदराबादच्या एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या तिलकसाठी क्रिकेटचा प्रवास सोपा नव्हता. आर्थिक अडचणी असूनही त्याच्या कुटुंबाने त्याच्या क्रिकेटच्या स्वप्नाला नेहमीच पाठिंबा दिला. वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षी प्रशिक्षक सलीम बायश यांनी त्याची प्रतिभा ओळखली आणि त्याला मार्गदर्शन करण्यास सुरुवात केली. बायश हे त्याच्या जीवनातील एक महत्त्वाचे व्यक्ती ठरले. घरगुती क्रिकेटमध्येही तिलकची कामगिरी दमदार होती. वयाच्या सोळाव्या वर्षी त्याने हैदराबादकडून पदार्पण केले आणि दोन हजार वीसमध्ये भारताच्या अंडर नाईन्टीनच्या वर्ल्डकप संघातही त्याला स्थान मिळाले. I P L दोन हजार बावीसमध्ये मुंबई इंडियन्सने त्याला संघात घेतल्याने त्याच्या कारकिर्दीला मोठी कलाटणी मिळाली. या स्पर्धेत त्याने सातत्याने चमकदार कामगिरी करत आपले स्थान पक्के केले. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केल्यापासून तो सातत्याने चांगली कामगिरी करत आहे. या तिलकचा दोन हजार बावीसपर्यंतचा प्रवास खडतर होता. मीडिया रिपोर्टनुसार तिलकचे वडील इलेक्ट्रिशियन होते. त्यांच्या उत्पन्नावरच तिलकचे घर चालायचे. यामुळे तिलकच्या वडिलांचे स्वतःचे घर नव्हते. मुंबई इंडियन्सने तिलकला एक कोटी सत्तर लाखांची बोली लावली आणि आपल्या संघात खेळविले. तिथून तिलकच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. आज तिलकचे स्वतःचे घर आहे, गाड्या आहे. एवढेच नव्हे तर क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकरसह अख्खी मुंबई इंडियन्सची टीम तिलकच्या घरी येऊन गेली आहे.